सर्वांना मानाचा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी. महाराष्ट्र सरकारचा शाळेमध्ये पहिल्या इयत्तेपासून हिंदी अनिवार्य किंवा सक्ती केलेल्या या शासन निर्णयाचा आम्ही स्वायत्त महाराष्ट्र अभियानतर्फे जाहीर निषेध करतोय. राज्य पुनर्गठन आयोगानुसार या भाषावर प्रांतरचना झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्रात मराठी ही भाषा ही राजभाषा म्हणून आहे आणि तरीसुद्धा या सरकारने त्रिभाषा सूत्र अवलंबून हिंदी सक्तीचं निर्णय देण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचा आम्ही जाहीर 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 निषेध करतो आहोत.
या शासनाने जो निर्णय घेतला आहे की हिंदी ही भाषा शाळेमध्ये सक्ती करण्यात आली आहे, याचा निषेध. त्याचबरोबर आता परप्रांतीयात महाराष्ट्रामध्ये वाढलेले लोंढे आणि त्यामुळे मराठीचा झालेला कमी वापर याबद्दल वारंवार आमच्या संघटनेतर्फे आंदोलनं करण्यात आले गेली, निषेध करण्यात आले गेले आणि जनजागृती सुद्धाही केली. पण जर ही सक्ती केली शाळांमध्ये तर आम्ही केलेली आंदोलनं आणि महाराष्ट्रात असलेली मराठीची सक्ती किंवा मराठी ही शासन दरबारी सार्वजनिक ठिकाणी मुख्यमंत्र्यांद्वारे व शासनाद्वारे मागच्या महिन्यातच हे स्पष्ट करण्यात आलं की मराठी ही त्या ठिकाणी वापरातली भाषा, सार्वजनिक भाषा व कार्यालयीन भाषा असली पाहिजे. या निर्णयानंतर तिला दुय्यम स्थान देण्यात येईल आणि असं होऊ नये आणि महाराष्ट्रात मराठी टिकावी यासाठी स्वायत्त महाराष्ट्र अभियान हे नेहमीच आग्रही राहील आणि याबद्दल आग्रह हे आंदोलन करण्यात येईल.
शासनाने घेतलेला हा हिंदी सक्तीचा निर्णय हा मराठी अस्मितेवर, मराठी संस्कृतीवर घाला आहे आणि जर शासनाने हा निर्णय मागे नाही घेतला तर स्वायत्त महाराष्ट्र अभियानतर्फे विस्तृत रूपात एकदम लोकपातळीवर रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्यात येईल, हे सरकारला हा इशारा आहे.
मराठीच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी.